नमस्कार, मी पाटलो पाटील. बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्र बांबू प्रमोशन फाउंडेशन व भारत बांबू असोसिएशन यांच्या वतीने पुण्यात घेण्यात आलेल्या Bamboo as a Industrial Fuel या कॉन्फरन्समध्ये किशोर भवर यांनी आपले बांबू पॅलेट्स हॉटेल इंडस्ट्रीमध्ये विकताना आलेले अनुभव आपल्या भाषणातून व्यक्त केले.
उद्योगामध्ये मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये 3 एकर बांबू लागवड केली. मानवेल बांबू लावला आहे आणि तेच असंच होतं की विकायचा कुठे काय वगैरे सगळे जर शेतीला काठी म्हणून द्यायचा तर जसं की बघितलं आपण आता कालपासून आपण डिस्कस करतोय, जे प्रॉमिस केले जायचे की पर एकरमध्ये एवढ्या नंबर ऑफ रोपं लावा आणि त्याच्यातून एवढ्या काठ्या निघणार, मग एक काठी एवढ्याला जाते, मग ते जे गणित मांडायचे, मग त्यावरून असं मी म्हटलं जर एकरी आता काही लोकांनी 10 लाखापासून सुरू केलं तर पण आपण जरासं कॅल्क्युलेशन करून थेरॉटिकलच कॅल्क्युलेशन होते ना सुरुवातीला, तर आपण 2 लाखापर्यंत यायचोच तरी पण नाही का, की एकरी 2 लाख रुपये उत्पन्न मिळणार. मग मी विचार केला, अरे माझ्या आजूबाजूचे सगळे शेतकरी यांना 10,000 रुपये एकरी पण वार्षिक उत्पन्न मिळत नाही, नफा मिळत नाही आहे. आणि मला जर 2 लाख रुपये मिळायला लागले तर माझ्या आजूबाजूचे सगळे शेतकरी बांबू लावतील, तर ह्याला काहीच नाही पाहिजे म्हणलं 100% लागवडी खाली येईल, सगळेच लोक बांबू लावतील, मग माझ्या काठ्यांना घेणार कोण सगळ्यांनीच लावल्यावर. मग म्हटलं अरे काठ्या काय विकल्या नाही जाऊ शकत, मग काय करायचं, तर वेगवेगळे प्रोडक्ट्स वगैरे हे सगळे बांबूपासून 1000 वस्तू बनतात वगैरे वगैरे, कपडे बनतात. पण पुन्हा मी विचार करायचो की ह्या समजा कुठलीही वस्तू बनवायची म्हटलं की याला पीसमध्ये किंवा स्क्वेअर फूटमध्ये किंवा लेंथमध्ये बांबू लागणार आहे, आपण टनाने कमवणार आहे, म्हणजे उत्पादन घेणार आहे आणि एवढे सगळे घेणार, मग हा एवढा काही जाऊ शकत नाही. मग नंतर एनर्जी सेक्टरमध्ये जेव्हा बांबूचा रोल पाहिला, गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज पण पाहिल्या, NTPCचे टेंडर निघताना पाहिले, तेव्हा थोडंसं वाटलं की आता याच्यामध्ये स्कोप आहे. मग लागवडीचा निर्णय घेतला. पण बघितलं की आजूबाजूला काय अशी आपल्या फॅक्टरी नाही आहे जिथं आपला बांबू घेतला जाईल वगैरे. मग काय करायचं, तर बाकीच्या सगळ्या पॉसिबिलिटी बघितल्या तर असं लक्षात आलं की सगळ्यात बेसिक यूज बांबूचा म्हणजे ज्याला काही प्रोसेसिंग लागत नाही, शेतकऱ्याला काहीच लागत नाही, शेतीच्या उपयोगासाठी काठी म्हणून विकायचा जरी झालं तरी त्या फांद्या साळाव्या लागतात आणि त्याच्यामध्ये जवळपास 50% त्याचंच वजन निघतं, 50% काठीचं आणि 50% फांद्यांचं. हे काल अमित पाटलांनी पण स्टॅटिस्टिक्स आपल्याला दाखवलेले आहे.
28% बरोबर आहे, त्यांच्या एक्सपिरियन्सवर.
मग मी विचार केला तर 50% तर आपला इथंच लॉस झाला.
मग काय करायचं आणि याची विल्हेवाट पण कशी लावायची? मग बांबूपासून पॅलेट्स बनवायचं हे जरा सगळ्यात बेसिक किंवा मोस्ट रिक्वायर्ड वाटलं. आणि हे गेलेला 50% जो आहे, जो शेतीच्या काठ्याला नाही गेला आणि काही दुसऱ्या उपयोगाला गेला, दिव्याजींनी सांगितल्याप्रमाणे, त्यात सुद्धा परत 85% जाणार आहे. म्हणजे ओव्हरऑल जर रेशो काढला तर 7 to 8%च फक्त बांबू ॲक्च्युअल प्रोडक्टमध्ये जाणार आहे. म्हणजे मी शेतातलं पर्सेंटेज सांगतोय, मी जेव्हा शेतात बांबू आहे तिथला 7च% माझ्या शेतातून बाहेर गेलेला एखाद्या प्रोडक्टमध्ये जाणार आहे. 92 to 93% हा माझा बायोमास म्हणूनच राहणार आहे, ज्याचा दुसरीकडे काही सध्या तरी काही जसा प्रॉमिसिंग यूज दिसत नाही. उद्या पार्टिकल बोर्ड वगैरे मोठ्या प्रमाणात आल्यावर अजून थोडाफार फरक होऊ शकतो. मग म्हटलं हे सगळ्यात बेसिक आहे. जसं की संतोषजींनी म्हटलं की जसं सध्या शुगर फॅक्टरीचं ऑल सेट कार्यक्रम आहे, मला शेतकरी म्हणून विचार नाही करावा लागत की माझं ऊसाचं काय होईल. मला फक्त आमच्याकडे म्हणजे एक आपलं बोली भाषेत म्हणे नुसतं कांडी लावायचं काम आहे, बाकी प्रोसेस सेट आहे. तर तसं तर काही याच्यामध्ये सध्या तरी नाही आहे. सगळं सुरुवात मला जे नेमकं सांगायचं आहे त्याचा प्रॉब्लेम स्टेटमेंट सांगतो. आमचा प्रॉब्लेम असा होता की ड्यू टू व्हेरियस रिझन आमचा मेकिंग चार्ज खूप जास्त चालला होता आणि मार्केटमध्ये आम्हाला 10-12 रुपयाच्या वरती काय कोणी दर द्यायला तयार नव्हतं, मागायला तयार नव्हतं. मग ते तर वेगळी गोष्ट आहे. आम्हाला जे रेट याच्यासाठी सुद्धा जे प्रॉमिस केले होते सुरुवातीला त्याचे तर अर्धे पण आम्हाला कोणी काही सांगत नव्हतं. मग पण आमच्या असं लक्षात आलं आता करायचं काय, तर हे तर 12 रुपयाच्या वरती कोणी जात नाही आहे, मग याला आपले मेकिंग चार्ज निघत नाही. मग सगळ्यात आमच्या सगळ्यांच्या डिस्कशनमधून एक पर्याय पुढं आला की इमिजिएट ॲक्शन म्हणून, की याला जर आपण किरकोळ बाजारात विकू शकलो तर आपल्याला थोडीशी चांगली व्हॅल्यू मिळेल. मग किरकोळ बाजारात म्हणजे घरगुती स्टोव, हॉटेलमधले हॉटेलला स्टोव, रेस्टॉरंटला स्टोव, ज्याला आम्ही एक टर्म दिले होरेका इंडस्ट्री म्हणून. त्याच्यानंतर छोटे बॉयलर ह्याला टार्गेट करायचं म्हणून मग ते सुरुवात केली. तर नंतर बघितलं त्याच्या अगोदरही थोडासा आपण म्हणतो ना मार्केटमध्ये अगोदर काहीतरी विचित्र प्रकार झालेला असतो, त्याचा आपल्यावर इफेक्ट होतो. तर मी वेगवेगळे अनुभव थोडक्यात म्हणजे एक एक शब्दामध्ये सांगतो. जेव्हा मी पुण्यामध्ये सुरुवात केली, पुण्यामध्ये हॉटेल्सला सुरुवात केली मी सुरुवातीला मी वेगवेगळ्या तर बर्नरपासून सुरुवात व्हायची. जेव्हा कस्टमरकडे जायचो, बायोमास पॅलेट म्हटलं की काय म्हणलं असं म्हणून ते काम करायचं नाही का, हे काय प्रकार आहे म्हणून, तर माहीत नव्हतं काय प्रकार आहे. मग त्यांना कोळशाची ॲनालॉजी द्यावं लागायची, कारण मागे कोळशाच्या शेगड्या येऊन गेल्या होत्या.
त्याचा फायदा असा व्हायचा की त्यांना समजायचं काय प्रकार आहे, पण तोटा असा व्हायचा की त्यांनी ऑलरेडी घेऊन काही लोकांनी ठेवलेले होते आणि त्यांना कोळसा परत भेटला नाही, तर त्यांचा फर्स्ट कन्सर्न राहायचा की कंटिन्युटी ऑफ सप्लाय. त्याच्यानंतर आपण ते जर ॲश्युअर केलं की माझी स्वतःची फॅक्टरी आहे वगैरे सगळं, जर आपण त्यांना ते ॲश्युअर केलं की मग दुसरा कन्सर्न राहायचा त्यांचा ईज ऑफ ऑपरेशन. म्हणजे आज जे मला गॅसवरती मला पटकन स्पीड मिळतोय, मला पाहिजे तेव्हा बंदही करता येत आहे, तर ते ईज ऑफ ऑपरेशन मला आहे का हे त्याच्यामध्ये मेन चॅलेंज आपला असं असायचं की इग्निशन टाईम ज्या भट्टीला लागतो तो इग्निशन टाईम, दुसरा जो स्पीड कंट्रोल आहे तो बऱ्यापैकी यायचा, परंतु तो इन्स्टंट नव्हता. कारण आपण ऑक्सिजन कमी केला, म्हणजे हवा जरी कमी केली तर ह्या फ्युएलने जे इग्नाईट झालेलं फ्युएल आहे त्याचा काही काळापर्यंत ते तरी पण पेटलेलंच राहतं. दुसरा प्रॉब्लेम ईज ऑफ ऑपरेशनमध्ये असा यायचा की जेव्हा मी बंद करतो याला स्टोवमध्ये टाकून याला वरून पेटवतो आपण, आणि नंतर काही कारणास्तव जर मला बंद करावं लागलं तर हाफ बर्न फ्युल राहतं, त्याच्यामुळं धूर व्हायला चालू होतो. तो मोस्ट ऑफ the times तिथं रिजेक्ट व्हायचं धूर झाल्यामुळं. सुरुवातीला इग्निशनचे बरेच प्रॉब्लेम होते. म्हणजे ज्यांच्याकडून स्टोव घेतले त्यांच्याकडे फार अशी काही वेल प्रोन टेक्नॉलॉजी किंवा मेथड नव्हत्या की तुम्ही इझिली हे करू शकता. परंतु स्वतःच्या अनुभवातून वेगवेगळ्या ट्रायलमधून, म्हणजे ती खूप वेगळी जर्नी होती, पण ॲटलिस्ट थोडीशी आपल्याला कॉन्फिडन्स येण्यापर्यंतचे काही मेथड आम्ही म्हणजे मी स्वतः डेव्हलप केलं की आपण पेटू शकतो. परंतु ते मध्ये बंद करण्याचा आणि हे की हॉटेलचं ॲप्लिकेशनच तसं आहे, वेगवेगळ्या यांचं ॲप्लिकेशन वेगवेगळं आहे. घरगुतीमध्ये पेटवला की मी स्वयंपाक म्हणजे ते पूर्ण इंधन संपेपर्यंतच मी स्वयंपाक करतो, मध्ये बंद नाही करत. पण हॉटेलला तसं नाही, कस्टमर आला त्यांना फुल पॉवर करायचा आहे, 2 मिनिटात भाजी संपली त्यांना बंद करायचं आहे, तर त्यांचं ॲप्लिकेशन वेगळं आहे. मग त्याच्यानंतर मी हॉटेलवाल्यांसाठी गेलो, मग ते कंटिन्युअस फिडिंग स्टोव म्हणजे जेव्हा चालवायचं तेव्हा चालू आणि नंतर बंद. पण त्याची इनिशियल इन्व्हेस्टमेंट बघितली 40-45 हजारापासून सुरुवातच होती. मग मी हॉटेल इंडस्ट्रीला थोडा वेळ होल्डवरच ठेवलं समजा, म्हणजे आता इकडं नको. मग मी मेसवाल्यांकडे गेलो. IT हिंजवडीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात हॉस्टेल्स आहेत आणि म्हणजे एकाच एरियामध्ये आहेत ते असं. मग मी त्यांना टार्गेट केलं. त्यांच्यासाठी मग मी परत स्वतःच्याच इन्व्हेस्टमेंटमधून मोठ्या साईजचा स्टोव घेतला. तर तिथं थोडं हे कस्टमर बिहेवियरबद्दल सांगतो, त्यांची डिपेंडन्सी कशी असते.
हे हॉटेलवाल्यांना पण लागू होतं. As a owner of hostel or hotel तुम्हाला हे पटतं की तुमचं 50% जर फ्युअल कॉस्ट वाचणार असेल तर तुम्हाला वाटतं भारी आहे, चांगलं आहे. परंतु त्यांची अवलंबूनता असते त्या महाराजावरती, जो आचार्य असतो त्यांचा, त्याच्यावरती. तर ते काहीही झालं तरी त्याच्या मनाच्या विरुद्ध निर्णय नाही घेऊ शकत ही ग्राउंड रियालिटी आहे. त्याच्यामुळे ते सगळं ऐकून घेतात, ओके ओके सगळं भारी, पण आमच्या महाराजाला विचारतो म्हणतात, आमचा महाराज काय सांगतोय ते. मग ते म्हणतं त्याला कुठेतरी कोळशाच्या शेगडीचा वगैरे काहीतरी अनुभव असतो, तो ते त्याचा पहिलाच नाही करून टाकतो. कारण त्यांचा प्रॉब्लेम असा असतो, जर 9चा टायमिंग आहे त्याचा, 9ला जर त्याला यायचं आहे आणि 10पर्यंत स्वयंपाक बनवायचा आहे तर त्याला खूप घाई असते. आणि म्हणजे कुठल्या कल्चरला नावं ठेवायचा भाग नाही, सगळीकडेच असेल कदाचित, पण 9चा टायमिंग म्हटल्यावर माणूस 9:10 करतो, 9च्या 8:50ला नाही येत, 9:10ला त्याला आधीच घाई असते. मग त्यात त्याला नवीन काही नको आहे ज्याच्यामध्ये त्याचा टाइम जाईल. त्याच्यामुळं ते महाराज लोकांच्या शक्यतो नवीन ह्याला काही विरोधच असायचा. म्हणजे डिसिजन मेकर जरी आपल्याला वाटलं मालक असला तरी तो नाही आहे, तो असेल डिसिजन मेकर. आणि कोणाला कसं कॉन्टॅक्ट करायचं, मग ह्या महाराजांवर काय तोडगा काढायचा म्हणून थोडंसं एक वेगळी ट्रिक केली की महाराजांना कसं केलं पाहिजे. मग मला एंट्रीच भेटत नव्हती, त्यामुळे हे वेगवेगळे मेथड्स वापरावे लागल्या. सगळ्यात बेसिक अशी असायची की अगोदर त्याच्या हातचं जेवण मी ग्राहक म्हणून जाऊन खायचो आणि नंतर त्याची जाऊन स्तुती करायचो त्या याची महाराजाची. ॲटलिस्ट त्याच्यामुळे तो माझ्याशी बोलायला तयार व्हायचा. त्याच्यानंतर मग त्याला डेमो म्हणून एक आपले माझ्या स्वतःच्या पैशाची सगळी डेमो म्हणून, बाबा तू वापरून बघ एखाद दिवस काय होतंय. मग त्याला जाऊन ते पेटवून द्यायची त्याच्यापाशी. मला तोपर्यंत लक्षात येत नव्हतं जोपर्यंत मी त्यांच्या इथं जाऊन ते वापरत नाहीत आणि मी बघत नाही. त्यानंतर असं लक्षात आलं की ॲक्च्युअल जे रिक्वायरमेंट आहे त्यांची किंवा जे त्यांचं कामाचं स्वरूप आहे ते आणि जे आपण स्टोव प्रोव्हाइड करतोय याच्यामध्ये खूप मोठा गॅप आहे. पण हे कधी कळतंय, जेव्हा ते अँपल अमाऊंट ऑफ सॅम्पल्स होतील तेव्हा. आपण एक जणाला देऊन प्रत्येकाच ठिकाणी वेगळे प्रॉब्लेम आहेत, वेगळे हे. मग मी ते हॉटेल ते मेसवाल्यांना पण थांबवलं मी, म्हणजे तिथं त्यांच्याकडे अप्रोच करणं पण थांबलो. आणि जे जे प्रॉब्लेम्स आले ज्या ज्या वेळी, तर मग मी वेगवेगळ्या मॅन्युफॅक्चरर्स करून वेगवेगळ्या साईजचे वेगवेगळे स्टोव घेतले. म्हणजे अगदी 1 किलोच्या कॅपॅसिटीपासून ते 15 किलोच्या कॅपॅसिटीपर्यंतचे. म्हणजे ह्यांचे सगळ्यांचे टोटल इन्व्हेस्टमेंट बघितलं तर जवळपास 1 लाखापर्यंतची इन्व्हेस्टमेंट ह्याच्यासाठी केली. शेजारी मंगल कार्यालय, म्हणजे त्या कार्यालयामध्ये एक 10 किलोची कॅपॅसिटीची आणि एक 15 किलोची कॅपॅसिटीची तो ट्राय केला. तिथं थोडा माझा अनुभव बरा राहिला, कारण मी माझं स्वतःचंच चांगलं लर्निंग झालं होतं त्या प्रोसेसमध्ये.
पण तिथं आता तरीसुद्धा एक्झिस्टिंगला दोन चॅलेंजेस आहेत जिथं मी परत थांबलो. एक म्हणजे क्लिंकरिंग. इथं क्लिंकरिंग म्हणजे नॉन टेक्निकल जर कोणी असेल तर त्यांच्यासाठी सांगतो. क्लिंकरिंग म्हणजे काय आहे? कोणतंही इंधन आपण जर मेटलच्या संपर्कात जाळलं खूप वेळासाठी, ते हीटनंतर, त्याच्यानंतर ते मेटल राहिलेला भाग आहे ना इंधनामधला, त्याच्यामधून असा एक पातळ चिकट पदार्थ निघत चालतो आणि तो जास्त वेळ चालल्याच्या नंतर निघत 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 तो जसा जसा, आता ह्याची बर्निंग प्रोसेस कसं आहे, वरून खालीपर्यंत जळत जाते ना, तर तो तो पदार्थ खाली जात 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 खाली जाईपर्यंत त्याची चांगली पापडी बनते आणि तिथं जर त्याचं थोडंसं टेम्परेचर लो झालं तर त्याला हार्डनेस येते. आणि मग आपला जो मेकॅनिझम आहे स्टोवचं, त्याला आपण खालून जाळी असते आणि त्याच्या खालून ब्लोअर असतो हवा देण्यासाठी आणि वरतून पण ब्लोअर असतो. तर मेन काय करतं ते जाळी हवा बंद करतं. हवा बंद झाली की तो आपलं कंबशन थांबायला लागतं, स्लो डाऊन होतं. तो क्लिंकरिंग हा एक मेन प्रॉब्लेम आहे. त्याचे वेगवेगळे काय म्हणतो आपण त्याला, ती होऊ नये म्हणून काय रेमिडीज, त्या सगळ्या ट्राय करून झाल्यात, परंतु रूट कॉज आणि त्याला फिक्स सोल्युशन अजूनपर्यंत मला तरी सापडलेलं नाही आहे. मी ज्यांना विचारलं, काही एक्सपर्ट म्हणजे खूप सिनियर मेकॅनिकल इंजिनियर ज्यांना थर्मलमध्ये वगैरे खूप अनुभव आहे, त्यांना पण शेअर केले ते प्रॉब्लेम, अजून काही फिक्स सोल्युशन नाही सापडलं. आणि दुसरा प्रॉब्लेम जो इझिली ॲड्रेसेबल वाटतो, परंतु तरी पण मी सध्या थोडंसं त्यासाठी थांबलोय. दुसरा त्यांना त्यांना आपलं फुकट तुम्ही वापरा, मला बघू द्या, पण बऱ्याच वेळा ते तयार होत नाहीत. पण आता ते मी लोकल असल्यामुळे तिथं माझा ॲक्सेस इझिली आहे, त्याच्यामुळं कदाचित बऱ्याच गोष्टी माझा प्रोग्रेस झाला तिथं ॲक्सेस इझी असल्यामुळं. तर तो एक प्रॉब्लेम आहे. त्यांना फास्ट पाहिजे खूप, तर फास्टचं एक वेळा ॲडजस्ट करता येऊ शकतं. ब्लोअर त्यांनी जो दिला आहे मला तो चेंज करून मोठा ब्लोअर लावण्यामध्ये तो थोड्या दिवसामध्ये त्याचा रिझल्ट येईल. पण दुसरा मी थांबलो याच्यासाठी की हा प्रॉब्लेम आला भांड्या काळ्या होण्याचा. काजळी दिसताना तर धूर दिसत नाही, परंतु एक तास भर तर ते पातेलं त्याच्यावर राहिलं तर ते खालून काळं होतं. आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा भांडं काळं जर झालं कार्यालयातलं, it is a considerable issue त्या केटर्सवाल्यांसाठी किंवा कार्यालयवाल्यांसाठी. त्याच्यामुळे त्याचं जोपर्यंत सोल्युशन भेटत नाही तोपर्यंत एकतर तो वापरून देतो हीच मेहरबानी समजली मी, त्याच्या इथं तो ठेवून देतोय, त्यामुळं मी त्याला अधिक त्रास न द्यायचा म्हणून तोपर्यंत जोपर्यंत हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत मी थांबायचा निर्णय घेतला काजळीचा मेन. आणि तेच जर आपण शहरी भागात घेऊन आलो तर that is मध्ये स्टार्टिंग फ्रॉम सिम्युलेशन्स, सुरुवातीला सिम्युलेशन्स वगैरे करून फायनली आपण जर काही पटकन करू शकलो याच्यामध्ये तर घरगुती वापरासाठी हे एक आपल्याला इमिजिएट होऊ शकतं.
जेव्हा मी वळलो, कारण घरगुतीला म्हणजे ग्रामीण भागामध्ये ॲक्सेप्टेबल, थोडंसं काळं भांडं झालं तरी स्वीकार्यता आहे, परंतु त्याच्यामध्ये पण खूप साऱ्या अनुभवानंतर पुन्हा हे लिमिटेशन्स स्टोवचे पुन्हा लक्षात येत आहेत की जी साईज त्यांनी बनवली, सध्या 0.75 किलोची साईज आहे, म्हणजे ती बी खूप साऱ्या जर्नीनंतर एक आयडेंटिफाय झाला किंवा करेक्शन त्यांना करायला लावून लावून की हा बाबा याला बरोबर प्रॉपर स्पीड आहे, प्रॉपर कंट्रोल आहे, बॅटरी परफॉर्मन्स ठीक आहे. परंतु त्यांनी जी कॅपॅसिटी बनवली ती बनवली 750 ते 800 ग्रॅमची. आणि ऑब्झर्वेशन असं आहे, 4 लोकांचा जरी स्वयंपाक असला एका वेळेचा, विशेषतः सकाळचा स्वयंपाक, गावाकडे म्हणजे नाश्त्याची पद्धत नसते, त्याच्यामुळं स्वयंपाक चांगला भक्कम होतो सकाळचा स्वयंपाक, तर तो 4 माणसांचा सुद्धा स्वयंपाक त्या एका वेळेच्या ह्याच्यामध्ये होत नाही, पूर्ण होत नाही. आणि जर तो नाही झाला तर त्याला परत डबल वरून टाकणं ही हेक्टिक प्रोसेस आहे, त्याच्या डिटेलमध्ये जात नाही, पण ते एक लिमिटेशन आहे स्टोवचं. जसं आपल्या नाही आहे हे किंवा अजून याच्यात गरज असेल, पण जे स्टोव बनलेत, आपण जे थेरॉटिकल कॅल्क्युलेशन काढले 2.5 kg of pellets equals to 1 kg of LPG किंवा 2 to 3 kg of pellets equals to 1 kg LPG, actually ते गणित मिळताना दिसत नाही आहे ऑन ग्राउंड.
करेक्ट.
आणि तुम्ही जर मला विचार किती डिफरन्स आहे, ह्यूज डिफरन्स आहे. म्हणजे तर कॅलोरिफिक व्हॅल्यू बाय रिपोर्ट तर माझी 4300 430 येते, आणि गॅसची जर आपण 11,000 किंवा 12,000 जरी पकडलं तर 3 किलो पॅलेट्समध्ये 1 किलो LPGचं काम झालं पाहिजे माझं, जे होताना दिलं ॲक्च्युली 7 किलोवर जाते, अर्धा किलो गॅसचं 3.5वर जाते,
हां, झालं पाहिजे, पण ॲक्च्युली 3.5 लाख आहे, 7 किलोवर. करेक्ट. अर्धा किलो गॅस 3.5. Correct.
म्हणजे 1 किलोचं 7 किलोवर जाते. We are missing something very basic in this process of
Something very basic
Sushilji, एक तुम्हाला इन्साईट देतो.
burning the pellets. हे सांगतोय हे we are missing something very basic, it is based on की मी आतापर्यंत 3 मॅन्युफॅक्चरर्सकडूनचे वेगवेगळे साईजचे स्टोव ट्राय केलेत. होऊ शकतं की याच्यापेक्षा बेटर स्टोव अवेलेबल असेल आणि जो अजूनपर्यंत आपल्याकडे आला नाही, सरांकडे ऑलरेडी ते यूज करतायत, तर होऊ शकतं स्केल म्हणजे आपण किती प्रमाणात किती मोठं ॲप्लिकेशन आहे त्यानुसार जर त्याची इफिशियन्सी बदलत असेल, ते चित्र मला माहीत नाही.
आपल्याला माहिती आहे.
सर ऑलरेडी वापरतायत त्यांच्या याच्यामध्ये, तर त्यांच्याकडे मे बी त्याचे कम्पॅरिझन आणि जे बचत गटाद्वारे किंवा कशातरीद्वारे ते गव्हर्नमेंट कुठल्या तरी स्कीम म्हणा कशाद्वारे म्हणा ग्रामीण भागामध्ये दिले जात आहेत. होतंय काय, कंपनीला मिळतोय पैसा, लोकांना ते एकदम कमी रेटमध्ये किंवा फुकट कशा तरी मिळणार आहेत, त्याच्यामुळं ते क्वेश्चन करणार नाहीत, ते विकत घेणार. त्याच्यामुळं जसं आहे तसं बनवून हे विकण्यासाठी यांचा सध्याचा पूर्ण टाईम स्पेक्ट्रम आहे. त्याच्यामुळं ते फार आपले सजेशन किंवा इम्प्रूव्हमेंट सध्या तरी कन्सिडर करत नाहीत. हे एक माझं ऑब्झर्वेशन आहे. आणि दुसरं रिसेंट डेव्हलपमेंट म्हणजे ह्याच्यात असे फार कॉन्क्रीट नाही आहे, पण खूप आता सुरुवातीलाच आहे. आमच्याकडे एक सासवडचा एक कंपनी आली होती स्टोवची, तर त्यांचा स्टोव कसा आहे, त्याच्यामध्ये ओपन बर्निंग आहे, बॅटरी आणि फॅन आहे, त्याला सरपण पण घालू शकता. तो मी बघितलं, लोकांचा रिस्पॉन्स खूप जास्त होता त्याला. मला सहज रस्त्यावर दिसला तो, बाजूला गाडी लावली होती त्याने पिकअप आणि विकत होता.
तो असा आहे ना याच्यासारखा.
हा हो, राईट राईट.
हा.
असं हे ओव्हन टाईप आहे छोटंसं.
पण मी पॅलेट टाकून पाहिले, त्यात काही जमलं नाही, पॅलेट नीट नाही जमलं, धूर खूप झाला.
हां, नाही जमले जमले. मी सहज रस्त्यावरून जाताना पाहिलं, तो विकत होता.
माझ्याकडे आहे तो.
म्हणलं अरे कितीला आहे तो, म्हणलं 1500ला. मी गाडी साईडला लावली आणि उभा राहिलो, तर त्या 1500ला म्हणलं की लोक गाडी साईडला लावायचे आणि घेऊन टाकायचे, की लोक 100 प्रश्न विचारायचे, म्हणजे मी जो विकत होतो तो. तर एक म्हणजे प्राईस कमी, दुसरी गोष्ट तो त्याच्यामध्ये सरपण पण जाळता येऊ शकत होतं, म्हणून लोकांना ती पॉसिबिलिटी दिसायची की माझ्याकडे फ्री इंधन पण असू शकतं. मी थोडा वेळ उभा राहिलो, खूप लोक घ्यायला राहिलो, म्हणजे लांबून ऑब्झर्व करत. त्यांनी 2 तासामध्ये 50-60 शेगड्या विकल्या. एकटा माणूस तालुक्याच्या ठिकाणी असा रस्त्यावर उभा राहिलेला, फक्त जाणारे येणारे लोक. तर खूप फास्टमध्ये ही समरी काय आहे, जर किंमत आपण कमी ठेवू शकलो तर लोक नवीन गोष्ट ट्राय करायला इजी.
नाही, दोन गोष्टी आहेत याच्यामध्ये. किंमत ही.